आणि आता आपला पक्ष संपत आहे हे लक्षात आल्यानंतर शिवतीर्थावर जात आहेत आणि शिवतीर्थाचे उंबरठे झिजवण्याचा प्रयत्न करतायत.
तुझा बाप एक काळी मातोश्रीचे उंबरठे झिजवत होता, धंदे बंद कर रे.
राज्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ येथील निवासस्थानी अचानक भेट घेतली. ही भेट सुमारे सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास झाली. उद्धव ठाकरे हे कोणतीही मोठी टीम किंवा नेत्यांना न घेता एकटेच या भेटीसाठी पोहोचले. यावर भाजपाकडून आता टीका केली जाते. कालपर्यंत मातोश्रीवर बसणारे ठाकरे पक्ष संपेल म्हणून मात्र आज राज ठाकरे यांना भेटायला जात आहेत. शिवतीर्थाचे उंबरठे झिजवत आहेत. यावर आता ठाकरे गटाचे अतुल भवर यांनी त्यांना चांगलंच सुनावलंय.
उंबरठे झिजवत आहेत. अरे नव्या बन डॉबरमॅन, राजसाहेब उद्धव साहेबाचे भाऊ आहेत आणि ते एकमेकाच्या घरी जाणार, दोघं मिळून जेवण करणार, दोघं मिळून बोलणार, दोघं मिळून फिरणार. हे भाऊ आहेत. लहानपणापासून त्यांनी एकत्र आयुष्य घालवलेलं आहे. आणि डॉबरमॅन कुत्र्या, तुला एवढं काय एवढे पंचायत रे? उंबरठे झिजवत आहे म्हणे. तुझा बाप एक काळी मातोश्रीचे उंबरठे झिजवत होता, राजसाहेबाच्या घरचे उंबरठे झिजवून झिजवून तुझा बाप मोठा झाला. तुझ्या बापाला विचार, हे उंबरठे झिजवायचे कशाला म्हणतात? अरे नव्या बन, धंदे बंद कर रे. तू प्रवक्ता नाही एका पार्टीचा, तर प्रवक्त्यासारखं बोल. उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या विरुद्ध बोलण्यासाठी तुला भुकाला ठेवले माहित आहे आम्हाला, पण दुसरा का धंदा बिंदा आहे का नाही तुझा? या महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर कधी बोललेलं पाहिलं नाही आम्ही तुला. सामान्य माणसाच्या जीवनावर कधी अन्याय झाल्यावर तू बोललेलं कधीच पाहिलं नाही. फक्त संजय राऊत, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एवढा तुझा विषय, बाकी कोणता विषय नाही तुझा नवन्या. अरे नव्या बन, तुझे जे बाप लोक आहेत दिल्लीमध्ये बसलेले, अगर तुझा बाप जो बसलेला आहे खुर्चीवर सध्या महाराष्ट्राच्या, तुझा बाप पण एक काळी मातोश्रीचे उंबरठे झिजवत होता, राजसाहेबाच्या घरी जाऊन पाणी पित होता. तू आम्हाला शिकू नको किंवा महाराष्ट्राच्या जनतेला शिकू नको की उद्धव ठाकरे कोणाचे उंबरठे झिजवत आहेत. दोघं भाऊ आहेत, एकमेकाच्या घरी जाणार, आमची युती होणार आहे, मराठी माणूस एक होतोय, आनंद आहे तमाम मराठी माणसाला.